सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैशाली. आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव इथे झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह हे समाज थोर समाजसुधारक यांच्याशी, थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांचा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. समाजाने जिने उघडले दार, तीच क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद.
साठी मी साक्षी हिला बोलावते.
माझे नाव नमस्कार, माझे नाव साक्षी. मी आज सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगतोय अमर आहे सावित्री. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेमसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई फुले यांचा विवाह 1840 रोजी म्हणजेच वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्ञानाशिवाय, शिक्षणाशिवाय स्त्रियांचा छळवा थांबणार नाही, शिक्षणाशिवाय प्रगती होणार नाही. देणाऱ्या स्त्री शिक्षणाचा दिवा उभ्या देशात लावणाऱ्या या माऊलींचा 10 मार्च 1897 रोजी स्वर्गवास झाला. धन्यवाद.
ताकपिरे व येथे सर्व शिक्षक जमलेला व शिक्षकांना माझे नमस्कार. माझे नाव आरोही प्रवीण ताकपिरे. मी आज तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. समाजासाठी दिली दिली ज्ञानाची ज्योती, समाजासाठी दिली ज्ञानाची ज्योती, तीच धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सन्माननीय व्यासपीठ व येथे उपस्थित सर्व सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 18 सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले, तसेच स्त्री शिक्षणाचा पाया रचला. अखेर 10 मार्च 1897 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा
करण्यासाठी आरती हिला बोलावते.
आहे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा तू पुण्यात काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू पुण्यात काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या तुझ्या ग धैर्याला, दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगडगोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगडगोटे खाऊनी चालविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंड्यांनी अडवले, घराबाहेर काढले गुंड्यांनी अडवले, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे मायबाप होऊन, अबलानी अनाथांचे मायबाप होऊन, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला.
मी इयत्ता 6वी मध्ये शिकत आहे. तिच्यामुळे शिकली दीनदुबळ्याच्या मुली, तिच्यामुळे शिकली दीनदुबळ्याच्या मुली, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई व ज्योतिबांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. धन्यवाद. धन्यवाद अक्षरा. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी
मी इयत्ता 6वी शिकत आहे. शिक्षणाच्या स्वर्गात जिने विरले दार, शिक्षणाच्या स्वर्गात जिने विरले दार, तीच सावित्री आहे जगाची शिलेदार, तीच सावित्री आहे जगाची शिलेदार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. महात्मा ज्योतिबांनी.